भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर अजित डोवाल आणि पंतप्रधानांची भेट झाल्याचा एक मोठा अपडेट आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर अजित डोवाल ज्यांच्या पूर्ण नजरेखाली, कंट्रोलखाली हे संपूर्ण ऑपरेशन, त्याची देखरेख अजित डोवाल यांनी केलेली होती. अजित डोवाल आणि पंतप्रधानांची भेट झाल्याचं कळतं आहे. आता दिल्लीमध्ये सुद्धा हालचालींना वेग आलेला आहे. आज दहा वाजता लष्कराची एक महत्त्वाची पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर सुद्धा महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. परंतु या दरम्यान भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर अजित डोवाल आणि पंतप्रधानांची भेट झाल्याचं कळतं आहे. नऊ विविध लष्करी तळांवरती भारताने आज स्ट्रॅटेजिकली हल्ला केला. फक्त पाक ऑक्युपाईड काश्मीरच नाही तर प्रत्यक्ष पाकिस्तानच्या भूमीवरती जाऊन हा हल्ला करण्यात आलाय. आत्ताच्या या भेटीच्या अनुषंगाने सोमेश कोलगे आपल्याला माहिती देतील. सोमेश, अजित डोवाल यांनी पंतप्रधानांची भेट आणखीन एक महत्त्वाचा असा हा दुवा आहे संपूर्ण आजच्या या ऑपरेशनच्या अनुषंगाने. सोमेश,
नक्कीच आता अगदी थोड्याच वेळात जी मिलिटरीची प्रेस होणार आहे त्यापूर्वी काही महत्त्वाच्या घडामोडी दिल्लीमध्ये घडत आहेत. आपण पाहतोय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतायत. अगदी थोड्याच वेळात कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची बैठक सुरू होणार आहे आणि त्यानंतर कॅबिनेटची बैठक घेतली जाईल असं म्हणतंय. अजूनपर्यंत सर्व मंत्र्यांना निरोप नाहीये नेमकं किती वाजता कॅबिनेटची बैठक होणार आहे, परंतु आज सकाळी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे अमेरिकेच्या सेक्रेटरी ऑफ स्टेट सोबत बोलत होते. त्यासोबतच त्यांनी अनेक विविध देशातील त्यांच्या त्यांच्या ठिकाणचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, तिथले तिथले जे सुरक्षा सचिव आहेत त्यांच्यासोबत बातचीत केली आणि त्यांना या सगळ्या ऑपरेशनच्या मागची भूमिका आणि हे करण्याची वेळ का आली या सगळ्याबाबत ब्रीफिंग केलेलं आहे. त्यानंतर आज जी पत्रकार परिषद होणार आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये या वायुसेना, नौदल आणि थलसेना या तिन्ही आपल्या सर्व्हिसेसचे जे इंटिग्रेटेड ट्राय सर्व्हिस आहे त्याचे कमांडर या पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. निश्चितच भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेतील प्रत्येक शब्द आणि शब्द अगदी स्वल्पविराम आणि अर्धविराम सुद्धा प्रत्येक जग लक्ष देऊन ऐकणार आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. जर परराष्ट्र व्यवहाराशी संबंधित काही प्रश्न असले, फॉरेन पॉलिसीशी संबंधित काही प्रश्न असले तर त्याला उत्तरं ही परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकारी देणार आहेत आणि मिलिटरी ऑपरेशन बद्दलची माहिती ही मिलिटरीचे अधिकारी देणार आहेत. आणि या तीनही सैन्याचे अधिकारी आणि त्यासोबत इंटिग्रेटेड सर्व्हिसचे कमांडर हे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहतील. आता याला प्रत्यक्ष चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असणार आहेत का किंवा त्यांच्याशी संबंधित दुसरे कोणी असणार आहेत का हा एक प्रश्न आहे. परंतु इंटिग्रेटेड सर्व्हिसेसचे कमांडर या पत्रकार परिषदेला संबोधित करतील आणि त्यांच्यासोबत परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकारी या पत्रकार परिषदेला असतील.
N S A Ajit Doval हे आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतायत. निश्चितच आजच्या लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये कशा प्रकारे याची माहिती दिली जावी, कोणकोणते मुद्दे मांडले जावेत आणि त्यासोबतच कॅबिनेट.
हम्म हम्म नक्कीच सोमेश, सोबत राहा, कारण या सगळ्या संदर्भामध्ये दिल्लीतल्या घडामोडींच्या बाबतीमध्ये महत्त्वाची माहिती वेळोवेळी घेत राहणार आहोत. दरम्यान भारताने आज एकाच वेळी सहा हल्ल्यांचा बदला घेतलं घेतला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारताने एकाच वेळी सहा हल्ल्यांचा बदला घेतलाय. पहलगामसह मुंबईवरच्या हल्ल्याचाही हा बदला आहे. जैश, लष्कर आणि हिजबुलची मुख्यालय आणि अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत. सोनमर्ग, गुलमर्गमधल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. गुलपूरचा अड्डा सुद्धा उद्ध्वस्त करून पूंछच्या बस हल्ल्याच्या अनुषंगाने सुद्धा बदला घेण्यात आलेला आहे. बस हल्ला करणाऱ्यांचा शेवट करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा फक्त बावीस एप्रिलला झालेल्या अत्यंत थरकाप उडवणाऱ्या अशा हल्ल्याचा हा बदला नाहीये, तर आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी जखमा केलेल्या आहेत भारत भूमीवरती पाकिस्तानने, त्या सगळ्याच जखमांचा कुठेतरी हा बदला आहे. सहा हल्ल्यांचा हा बदला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.